आज 10 मार्च 2025 रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajitpawar यांनी राज्याचा 2025-26 वर्षासाठीचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पातील काही ठळक मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. उद्योग आणि गुंतवणूक. राज्याचे नवीन औद्योगिक धोरण 2025 लवकरच जाहीर करण्यात येणार आहे, ज्याद्वारे पुढील 5 वर्षात 40 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आणि 50 लाख रोजगार निर्मितीचे उद्दिष्ट आहे. मुंबई महानगर प्रदेशाला आंतरराष्ट्रीय दर्जाचे आर्थिक विकास केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी वांद्रे कुर्ला संकुल, कुर्ला वरळी, वडाळा गोरेगाव, नवी मुंबई खारघर आणि विरार बोईसर या सात ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाची व्यापार केंद्रे निर्माण केली जाणार आहेत. त्यामुळे मुंबई महानगर प्रदेशाची अर्थव्यवस्था सध्याच्या 140 बिलियन डॉलरवरून 2030पर्यंत 300 बिलियन डॉलर तर 2047पर्यंत 1.5 ट्रिलियन डॉलरपर्यंत नेण्याचे उद्दिष्ट आहे. गडचिरोली जिल्ह्यात 21,830 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार करण्यात आले असून त्यातून 7,500 रोजगार निर्मिती होणे अपेक्षित आहे. हा जिल्हा स्टील हब म्हणून विकसित होणार आहे. पायाभूत सुविधा. वाढवण बंदरामुळे सुमारे 300 दशलक्ष मेट्रिक टन वार्षिक माल हाताळणी क्षमता निर्माण होणार आहे, ज्यामुळे महाराष्ट्र राज्य सागरी दळणवळणातील महाशक्ती म्हणून उदयास येईल. राज्यातील अवर्षणग्रस्त भागात उद्योगांची स्थापना होण्यासाठी बंगळुरू मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉरसाठी भूसंपादनाची कार्यवाही सुरू आहे, ज्यामुळे रोजगार निर्मितीला चालना मिळेल. ऊर्जा. महावितरण कंपनीने येत्या 5 वर्षासाठी विजेचे दर निश्चित करण्याचा प्रस्ताव महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाकडे सादर केला आहे. ऊर्जा क्षेत्रातील नियोजन व कमी दराच्या हरित ऊर्जेच्या खरेदीमुळे येत्या 5 वर्षात वीज खरेदी खर्चामध्ये 1,13,000 कोटी रुपयांची बचत होईल असा अंदाज आहे. यामुळे राज्यातील औद्योगिक वीज दर इतर राज्यांच्या तुलनेत कमी होतील. कृषी आणि ग्रामीण विकास. जलयुक्त शिवार अभियान 2.0 अंतर्गत 5818 गावामध्ये 4227 कोटी रुपये किमतीची 1,48,888 कामे हाती घेण्यात आली आहेत. अभियानातील सर्व कामे मार्च 2026 पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहेत. इतर घोषणा.
राज्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी मंत्रालयीन विभाग तसेच क्षेत्रीय कार्यालयासाठी 100 दिवसांचा 7 कलमी कृती आराखडा कायमस्वरूपी राबविण्यात येणार आहे. या आराखड्यात संकेतस्थळाचा विकास, सुलभ जीवनमान, स्वच्छता, जनतेच्या तक्रारीचे निवारण, कार्यालयातील सोयीसुविधा, गुंतवणुकीचा प्रकार, क्षेत्रीय कार्यालयांना भेटी आदींचा समावेश आहे. या अर्थसंकल्पातील उपाययोजनामुळे महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. तर चला मित्रांनो, इथेच थांबू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, ताकी नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.